प्रधानमंत्री उज्वला योजना या योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची ही उज्ज्वला योजनाबद्दल असलेली सविस्तर माहिती आपण इथे पाहूया. इथे बघा हेडलाईन, 15 जुलै आधी करा हे काम, अन्यथा मिळणार नाही गॅस सिलेंडर. तर गॅस ग्राहकांसाठी एक मोठी बातमी आहे. भारतामध्ये गेल्या 2 वर्षापासून गॅस सिलेंडरची संख्या दुपटीने वाढली आहे. ही संख्या वाढायचे मुख्य कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली PM Ujjwala योजना. या योजनेअंतर्गत लाखो महिलांना अगदी कमी दरांमध्ये गॅस वाटप केले गेले आहेत. ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा स्वयंपाकासाठी चुलीचा वापर केला जात होता, मात्र आता ग्रामीण भागात देखील प्रत्येक घरांमध्ये गॅस कनेक्शन झाले आहे. ग्रामीण भागातील महिला चुलीऐवजी गॅसचा वापर करीत आहेत, ज्या कारणाने आता महिलांचे आरोग्य देखील स्वस्थ राहणार आहे. पहिल्यांदा महिला चुलीवरती स्वयंपाक करीत असल्यामुळे चुलीच्या धुरांमुळे महिलांना आरोग्यावर होत असे, परंतु आता गॅसचा वापर केल्याने हा परिणाम व महिलांचे आरोग्य देखील चांगले राहणार आहे. यातच मात्र आता गॅस कनेक्शन ग्राहकांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. यामध्ये आता काही ग्राहकांची गॅस कनेक्शन रद्द केले जाणार आहेत. ज्या ग्राहकांनी अद्यापही KYC केली नाही या ग्राहकांचे गॅस कनेक्शन रद्द करण्यात येणार आहे. गॅस कनेक्शन असलेल्या प्रत्येक ग्राहकांसाठी KYC करणे अनिवार्य करण्यात आले आहे, परंतु आध्यात्मिक ग्राहकांनी आपली KYC पूर्ण केली नाही, ज्यामुळे या ग्राहकांनी KYC केली नाही अशा ग्राहकांची गॅस कनेक्शन बंद करण्यात येणार आहे. KYC न केलेल्या ग्राहकांना सबसिडीचा लाभ देखील मिळणार नाही. या कारणांनी ग्राहकांनी लवकरात लवकर आपली यावर्षीची KYC पूर्ण करून घ्यावी असे आवाहन केले जात आहे. ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही अशा ग्राहकांना 15 जुलैपर्यंत KYC पूर्ण करण्यासाठी मुदत दिली आहे. तर KYC कुठे करायची जर तुम्हाला असा प्रश्न असेल तर ज्या ग्राहकांनी अजून देखील आपली KYC पूर्ण केली नाही, KYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या संबंधित गॅस एजन्सीमध्ये जावे लागणार आहे. तुम्ही गॅस एजन्सीमध्ये जात असताना तुम्हाला तुमची आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस पासबुक हे 3 कागदपत्र लागणार आहेत. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी. PM Ujjwala योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनधारकांना KYC पूर्ण करण्यासाठी 15 जुलैपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.